ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आरसीबीच्या विजयावर मिरज मार्केटमध्ये हुल्लडबाजी, पोलिसांनी दिला हुल्लडबाजांना लाट्यांचा प्रसाद. I P L दोन हजार पंचवीसच्या अंतिम सामन्यात रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूने पंजाब किंग्जवर ऐतिहासिक विजय मिळवत प्रथमच I P L चषक उंचावलं. अहमदाबादमध्ये पार पडलेल्या या रंगतदार सामन्यानंतर रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूचे समर्थक मिरज शहरातील मार्केट परिसरात जल्लोषात सहभागी झाले. मात्र हा जल्लोष हळूहळू हुल्लडबाजीत रूपांतरित झाला.
मोठ्या प्रमाणावर फटाक्यांची आतिषबाजी, वाहनांचा धिंगाणा आणि घोषणा देत काही समर्थकांनी सार्वजनिक शांतता भंग करण्यास सुरुवात केली. घटनेची माहिती मिळताच मिरज शहर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी काही हुल्लडबाज समर्थकांवर सौम्य लाठीचार्ज केला. पोलिसांच्या या कारवाईनंतर गर्दीने काही मिनिटातच परिसर रिकामा केला. सुदैवाने या हुल्लडबाजीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मिरज पोलिसांनी नागरिकांना संयम बाळगण्याचे आणि कोणत्याही विजयाचा आनंद कायद्याच्या चौकटीत साजरा करण्याचं आवाहन केलं. MAHANKARYA NEWSसाठी मिरजहून आदी माने.